स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, पाठ क्रमांक चौथा, सजीवातील पोषण. प्रश्न पहिला, अन्न प्रकारांनुसार वर्गीकरण करा. वाघ, गाय, गिधाड, जीवाणू, हरिण, शेळी, मानव, कवके, सिंह, म्हैस, चिमणी, बेडूक, झुरळ, गोचीड. चला तर आपण अन्न प्रकारांनुसार वर्गीकरण करूया. शाकाहारी प्राणी गाय, हरिण, शेळी, म्हैस. मांसाहारी प्राणी वाघ, सिंह, बेडूक. मिश्राहारी प्राणी चिमणी, मानव, झुरळ. स्वच्छताकर्मी गिधाड. विघटक यामध्ये मृतोपजीवी आहेत जीवाणू, कवके, तर परजीवी आहे गोचीड. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. अ गट 1 परजीवी वनस्पती, 2 कीटकभक्षी वनस्पती, 3 मृतोपजीवी वनस्पती, 4 सहजीवी वनस्पती. ब गट अ भूछत्र, ब दगडफूल, क ड्रॉसेरा, ड अमरवेल. आता आपण योग्य जोड्या लावूया. परजीवी वनस्पती अमरवेल, कीटकभक्षी वनस्पती ड्रॉसेरा, मृतोपजीवी वनस्पती भूछत्र, सहजीवी वनस्पती दगडफूल. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ सजीवांना पोषणाची गरज का असते? उत्तर, सजीवांमध्ये काही जीवनप्रक्रिया अखंडपणे सुरू असतात. या जीवनक्रिया सुरळीत चालू राहाव्यात यासाठी पोषण आवश्यक असते. आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी आणि शरीर निरोगी राखण्यासाठी देखील पोषणाची गरज असते. 2. वनस्पतींची अन्न तयार करण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. उत्तर, प्रकाश संश्लेषण या प्रक्रियेने वनस्पती अन्न तयार करतात. जमिनीतील पाणी, क्षार व इतर पोषक तत्वे आणि हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य म्हणजे क्लोरोफिल व सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने वनस्पती पानांमध्ये अन्न तयार करतात. म्हणून वनस्पतींना स्वयंपोषी म्हटले जाते. प्रकाश संश्लेषणाचे रासायनिक समीकरण आहे कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी. प्रकाश ऊर्जा आणि हरितद्रव्याच्या उपस्थितीत अन्न म्हणजे ग्लुकोज तयार होतो, तर ऑक्सिजन बाहेर सोडला जातो. या प्रक्रियेत हवेत ऑक्सिजन सोडला जातो. ई परपोषी वनस्पती म्हणजे काय? परपोषी वनस्पतींचे विविध प्रकार उदाहरणासह लिहा.
उत्तर, ज्या वनस्पतीत हरितद्रव्य नसते अशा वनस्पतींना परपोषी वनस्पती असे म्हणतात. यांचे पुढील प्रकार आहेत कीटकभक्षी, परजीवी आणि मृतोपजीवी. त्या स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकत नाही. अन्नासाठी या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावर वाढतात आणि त्यांच्यापासून आपले अन्न मिळवतात. अशा वनस्पतींना परजीवी वनस्पती म्हणतात. यांचे दोन प्रकार आहेत. अर्धपरजीवी, उदाहरणार्थ बांडगुळ. बांडगुळ आधारासाठी मोठ्या वृक्षावर असतो. या वृक्षाकडून क्षार व पाणी शोषून स्वतःचे अन्न तयार करतो. संपूर्ण परजीवी, उदाहरणार्थ अमरवेलीत अजिबात हरितद्रव्य नसते, त्यामुळे ती संपूर्णरित्या आश्रयी वनस्पतींवरच अन्नासाठी अवलंबून असते. कीटकांचे भक्षण करून जगणाऱ्या वनस्पतींना कीटकभक्षी वनस्पती म्हणतात. उदाहरणार्थ घटपर्णी, ड्रॉसेरा. मृतोपजीवी वनस्पती मृत अवशेषाचे विघटन करून पोषक द्रव्ये शोषण करतात. उदाहरणार्थ कवकवर्गीय सजीव. ई. प्राण्यांमधील पोषणाचे विविध टप्पे किंवा पायऱ्या स्पष्ट करा. उत्तर, प्राण्यांमध्ये पोषणाचे 5 महत्त्वाचे टप्पे आहेत. ते म्हणजे अन्नग्रहण, पचन, शोषण, सात्मीकरण, उत्सर्जन. पहिला टप्पा बघूया आपण, अन्नग्रहण. अन्न मुखावाटे शरीरात घेणे म्हणजे अन्नग्रहण करणे हा पहिला टप्पा आहे. 2. पचन. निरनिराळ्या विकरांच्या सहाय्याने अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात केले जाणे म्हणजे पचन. संपूर्ण पचन संस्थेत अन्नाचे पचन होत असते. 3. शोषण. या टप्प्यात पचनातून तयार झालेले विद्राव्य रक्तात शोषले जातात. लहान आतड्यात हे शोषण होते. 4. सात्मीकरण. आतड्यातील रक्तवाहिन्यात शोषलेले द्रावणीय अन्नघटक शरीरातील पेशी व ऊतींमध्ये वाहून नेणे आणि त्यापासून ऊर्जा निर्मिती केली जाणे म्हणजे सात्मीकरण होय. पुढे आहे उत्सर्जन. या शेवटच्या टप्प्यात पचन व शोषण न झालेले उर्वरित अन्न गुदद्वारावाटे शरीराबाहेर टाकले जातात. उ. एकाच पेशीत सर्व जीवनक्रिया होणारे एकपेशीय सजीव कोणते? उत्तर, पोषणासंबंधीच्या सर्व क्रिया एकाच पेशीत होणारे प्राणी म्हणजे अमिबा, युग्लिना आणि पॅरामेशियम हे सारे एकपेशीय सजीव आहेत. प्रश्न चौथा, कारणे लिहा.
अ. कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. उत्तर, कीटकभक्षी वनस्पती कीटक खातात आणि आपल्या अन्नाची गरज भागवतात. असे कीटक स्वतःकडे आकर्षित करून घेण्यासाठी त्यांचा रंग आकर्षक असतो. आ. फुलपाखराला नळीसारखी लांब सोंड असते. उत्तर, कीटकामध्ये खास कार्य करणारे मुखावयव असतात. फुलपाखरू फुलातला रस शोषते, त्यासाठी त्याला नळीसारखी सोंड असते. याचा वापर करून ते अन्नग्रहण करते. प्रश्न पाचवा, वनस्पती आणि प्राणी यांच्या पोषण पद्धतीनुसार ओघतक्ता तयार करा. पोषण, वनस्पती, प्राणी. आधी आपण वनस्पतींमधील पोषण बघूया. स्वयंपोषी, परपोषी, सहजीवी. आता परपोषीमध्ये पुन्हा विभाजन होतं, कीटकभक्षी, मृतोपजीवी. आता आपण प्राणी पोषण बघूया. यामध्ये येतात समभक्षी, मृतोपजीवी, परजीवी. त्यानंतर परजीवीमध्ये येतात बाह्य परजीवी आणि अंतःपरजीवी. प्रश्न सहावा, विचार करा व पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. आपण वेगवेगळे अन्नपदार्थ घरात तयार करतो म्हणजे आपण स्वयंपोषी आहोत का? उत्तर, आपण जरी वेगवेगळे अन्नपदार्थ घरात तयार करीत असलो तरी ते पदार्थ वनस्पती किंवा इतर प्राण्यांनी दिलेल्या अन्नपदार्थांपासून बनवतो, जसे गहू, तांदूळ किंवा कडधान्य, अंडी इत्यादी. आपण वनस्पतीप्रमाणे प्रकाश संश्लेषण करू शकत नाही, त्यामुळे आपण स्वयंपोषी नाही. आ. स्वयंपोषी व परपोषी सजीवांपैकी कोणाची संख्या जास्त असते का? उत्तर, स्वयंपोषी सजीवांची संख्या जास्त असते, कारण वनस्पतींची संख्या जास्त असेल तरच त्यावर गुजराण करणारे प्राणी तग धरून राहतील. जर स्वयंपोषी सजीव संख्येने कमी झाले तर त्यावर अवलंबून असणारे परपोषी सजीव पण नष्ट होतील. म्हणून निसर्गातील अन्न साखळीत स्वयंपोषी सजीव परपोषी सजीवांपेक्षा जास्त संख्येने असतात. ई. वाळवंटी भागात परपोषींची संख्या कमी आढळते, मात्र समुद्रामध्ये जास्त संख्येने परपोषी आढळतात असे का? उत्तर, वाळवंटी भागात स्वयंपोषी देखील कमी संख्येने असतात. त्यावर अवलंबून राहणारे परपोषी त्यामुळे कमी असतात.
जिथे अन्नाची चणचण असते तेथे खाणाऱ्यांची संख्या रोडावते. समुद्रात आपल्याला दिसत नसले तरी खूप मोठ्या प्रमाणात वनस्पती प्लवक नावाचे तरंगणारे जीव असतात. त्यांच्यावर आणि प्राणी प्लवकांवर समुद्रातील अन्नसाखळी अवलंबून असते. म्हणून समुद्रामध्ये वाळवंटी भागापेक्षा जास्त संख्येने परपोषी आढळतात. ई. हिरव्या भागांव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न का तयार होत नाही? उत्तर, हिरव्या भागात हरितद्रव्य असते. हरितद्रव्य असलेल्या भागातच प्रकाश संश्लेषण होते, त्यातूनच अन्ननिर्मिती होते. म्हणून हिरव्या भागांव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न तयार होत नाही. उ. बाह्यपरजीवी व अंतःपरजीवी प्राण्यांमुळे काय नुकसान होते? उत्तर, परजीवी प्राणी अन्नासाठी पोशिंद्यावर अवलंबून असतात. बाह्यपरजीवी चुसकासारखे किंवा सुईसारखे मुखावयव वापरून रक्त शोषतात. उदाहरणार्थ डास, ढेकूण इत्यादी. डासांसारखे कीटक मलेरिया, डेंग्यू यांसारखे रोग संक्रमित करतात. अंतःपरजीवी शरीरात राहत असल्यामुळे निरनिराळ्या प्रकारचे रोग निर्माण करू शकतात. आपल्या शरीरातले विद्राव्य अन्न शोषून ते आपले कुपोषण करतात. बाह्यपरजीवी व अंतःपरजीवी प्राण्यांमुळे आरोग्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. चला तर आपण आता पाठातील इतर प्रश्न अभ्यासूया. थोडे आठवा. 1. कुपोषण म्हणजे काय? उत्तर, आहारातून सर्व पोषक तत्वे योग्य प्रमाणात मिळाली नाहीत तर होणाऱ्या स्थितीला कुपोषण असे म्हणतात. असंतुलित आहार किंवा अतिआहार यासाठी कारणीभूत असतो. 2. कुपोषण रोखण्याचे उपाय कोणते? उत्तर, कुपोषण रोखण्यासाठी योग्य आणि संतुलित आहार घेणे आवश्यक आहे. तसेच आपल्या वयानुसार, कामाच्या स्वरूपानुसार आहाराचे नियोजन केल्यास कुपोषण टाळता येईल. सांगा पाहू, वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः कसे तयार करतात? उत्तर, प्रकाश संश्लेषण क्रियेच्या मदतीने वनस्पती स्वतःचे अन्न स्वतःच तयार करतात. माहिती मिळवा. पिवळ्या, जांभळ्या तसेच तांबड्या रंगाच्या पानांमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया कशी होते? उत्तर, रंगीत वनस्पतींमध्ये कॅरोटीनॉइड, अँथोसायनिन आणि झॅन्थोफिल अशा प्रकारची रंगद्रव्य असतात.
कॅरोटिनॉइड सूर्यप्रकाशातला हिरवा निळा वर्ण शोषून घेतो. त्याच्याकडून जो प्रकाश परावर्तित होतो तो आपल्याला केशरी पिवळा भासतो. झॅन्थोफिलमुळेही पिवळा रंग येतो. अँथोसायनिनमुळे वनस्पती जांभळ्या तांबड्या रंगाच्या दिसतात. ही रंगद्रव्ये जरी असली तरी त्या सर्व पानात हरितद्रव्य क्लोरोफिल असतेच. केवळ या रंगद्रव्यांचे प्रमाण जास्त असल्याने पाने हिरवी भासत नाहीत. प्रकाश संश्लेषण क्लोरोफिलच्याच साहाय्याने होते, पण बाकीची रंगद्रव्ये काही प्रमाणात सौर ऊर्जा शोषून हरितद्रव्याच्या रेणूंना देतात. रासायनिक संश्लेषण म्हणजे काय? कोणत्या वनस्पती या क्रियेतून अन्न तयार करतात? उत्तर, carbon dioxide, methane, hydrogen, hydrogen sulphide अशा रासायनिक पदार्थांचा वापर करून त्यातून ऊर्जा घेऊन अन्ननिर्मिती करणे म्हणजे रासायनिक संश्लेषण होय. कोणतीही स्वयंपोषी वनस्पती रासायनिक संश्लेषण करीत नाही, केवळ जीवाणू रासायनिक संश्लेषण करू शकतात. जिथे सूर्यप्रकाश पोहोचू शकत नाही तेथे अशा प्रकारचे जीवाणू अन्ननिर्मिती करीत असतात. जीवाणू या वनस्पती नाहीत, ते वेगळ्या सजीव सृष्टीत समावेश केलेले आहेत. थोडे आठवा. वनस्पती कोणकोणते पदार्थ उत्सर्जित करतात का? उत्तर, वनस्पती चीक, डिंक, तेल, राळ अशा पदार्थांच्या स्वरूपात उत्सर्जन करतात. वनस्पतींना उत्सर्जन संस्था नसते. विसरण क्रियेने वायुरूप पदार्थ बाहेर सोडले जातात आणि इतर टाकाऊ पदार्थ खोडाच्या सालीत साठवले जातात किंवा जीर्ण जलवाहिनीत ते साठवले जातात. या पदार्थांचा वनस्पतींना उपयोग नसतो, म्हणून त्या हे उत्सर्जन करून बाहेर टाकतात. जरा डोके चालवा. 1. बांडगुळ वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया कोणामार्फत होते? उत्तर, बांडगुळ स्वतःच प्रकाश संश्लेषण क्रिया करू शकतो. 2. त्यांना पाणी व क्षार कोठून मिळतात? उत्तर, प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी आवश्यक असलेली खनिजे आणि पाणी यांचा पुरवठा तो आधारक वनस्पतींकडून शोषून घेतो. त्यासाठी त्याच्यात विशेष अनुकूलित अवयव असतात. 3. बांडगुळ वनस्पती ही अर्धपरजीवी वनस्पती म्हणून का ओळखली जाते? उत्तर, बांडगुळ पूर्णपणे आधारक वनस्पतीवर अवलंबून नसते.
आधारक वृक्षाकडून खनिज व पाणी शोषून घेतल्यावर स्वतःचे अन्न ते स्वतः बनवू शकते, म्हणून त्याला अर्धपरजीवी वनस्पती असे ओळखले जाते. 4. घटपर्णीमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होत असूनही ती कीटक भक्षण का करते? उत्तर, घटपर्णी वनस्पती ज्या मातीत वाढते तेथे नायट्रोजनची कमतरता असते. वाढीसाठी आणि प्रथिन निर्मितीसाठी आवश्यक नायट्रोजन मातीतून मिळत नसल्याने घटपर्णी वनस्पती कीटक भक्षण करते. थोडे आठवा, अन्नामध्ये असणारे विविध पोषक तत्वे कोणती, त्यांचा काय उपयोग होतो? उत्तर, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ हे आपल्या अन्नातील पोषक तत्वांचे मुख्य प्रकार आहेत. ह्या पोषक तत्वांचा उपयोग आपण थोडक्यात जाणून घेऊया. कर्बोदके, कर्बोदकांमुळे ऊर्जा मिळते. स्निग्ध पदार्थ, स्निग्ध पदार्थांपासून आपल्याला उष्णतेच्या स्वरूपात ऊर्जा मिळते. प्रथिने, प्रथिनांमुळे शरीराची वाढ होते, शरीराची झीज भरून निघते. खनिजे व जीवनसत्वे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व शरीराच्या इतर जीवनावश्यक क्रियांसाठी खनिजे व जीवनसत्वे महत्त्वाची असतात. तंतुमय पदार्थ, आहारातील तंतुमय पदार्थ आपण पचवू शकत नाही, परंतु त्यामुळे न पचलेले अन्न बाहेर टाकण्याच्या क्रियेमध्ये तंतुमय पदार्थांची खूप मदत होते. तसेच काही तंतुमय पदार्थांची इतर पदार्थांच्या पचनक्रियेमध्ये मदत होते. म्हणून पालेभाज्या, फळे, धान्य यांपासून मिळणाऱ्या तंतुमय पदार्थांना महत्त्वाचे पोषकद्रव्य मानले जाते. अमिबासारख्या एकपेशीय सजीवामध्ये अन्नग्रहण कसे होते? उत्तर, अमिबामध्ये अन्नग्रहणासाठी वेगळे अवयव नसतात. हा एकपेशीय प्राणी आहे. हा पेशीच्या कोणत्याही पृष्ठभागातून अन्न आत घेऊ शकतो. अन्नग्रहणाच्या वेळी अन्नकणाला छदमपदाच्या साहाय्याने सर्व बाजूंनी वेढून तो कण आपल्या पेशीमध्ये समाविष्ट करतो. त्यानंतर अन्नकणांवर विविध विकरांच्या साहाय्याने पचनक्रिया घडून तो विद्राव्य स्वरूपात रूपांतरित केला जातो. छदमपादाच्या साहाय्याने पुढे सरकताना अमिबा न पचलेला उरलेला भाग तेथेच मागे सोडून देतो.